गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये घोळ सुरू होता. अखेर आज हेमंत गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. शिवसेनेनं अधिकृतपणे याची घोषणा केली आहे. नाशिकला हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जल्लोषात स्वागत करण्यात आले. ही उमेदवारी जाहीर करताना महायुतीच्या सर्व घटक पक्ष आणि स्थानिक आमदार यांना विश्वासात घेण्याच्या सूचना वरिष्ठांनी दिल्या होत्या. आज सकाळी मुख्यमंत्री शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे आणि देवयानी फरांदे यांच्याशी संपर्क साधला. अजित पवार गटाच्या सरोज अहिरे आणि माणिकराव कोकाटे यांनाही मुख्यमंत्री यांनी संपर्क केला. निवडणुका अंतिम टप्प्यात आहेत, वेळ अतिशय कमी आहे, त्यामुळे आज आम्ही उमेदवारी जाहीर केली आहे असं सांगण्यात आलंय.
अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब, आर पी आयचे आठवले साहेब आणि सर्वच मित्रपक्षांचे कवाडे साहेब असतील, सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिलेली आहे, जो काही विश्वास या ठिकाणी टाकला, तर निश्चित आपण तो सार्थ करण्यासाठी निश्चित प्रयत्नांची परिकाष्ठा करू.
थोडं मागे हात मित्रा.
आपल्या आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं, मोदी साहेबांचं सारखं एक कणखर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खा
कुठे? हा, इथं भाजप कार्यालय, भाजप कार्यालय. लवकर लवकर.
शुभम,
पंतप्रधान करण्यासाठी निश्चित सर्वच नाशिक लोकसभेतील जनता लाखोच्या संख्येने या ठिकाणी आपल्या
ए तो बूम बूम खाली गे रे मम्मा.
आपा काय सांगाल, किती टेन्शन होतं, किती टेन्शन होतं?
ए ते दूरदर्शन बूम खाली घे.
एवढं कधीच चालू होतं, छगन भुजबळांनी माघार घेतली तरी घोषणा होत नव्हती, किती टेन्शन होतं?
मला टेन्शन तर निश्चित या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला असतंच का जोपर्यंत अधिकृतरित्या त्यांची घोषणा होत नाही तर निश्चित, परंतु मला असं वाटतं का गेले एक महिन्याच्या काळात ते काम आपण सर्वच प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी कमी केलं आणि आपल्या माध्यमातून आपण लोकांच्या घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलो.
बावनकुळे बावनकुळे यांनी असं म्हटलं होतं.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? कोण प्रमुख नेते उपस्थित राहतील?
मला असं वाटतं का हे सर्व संघटनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी या संदर्भामध्ये नियोजन करत करत आहेत.
हॅलो, भाजप कार्यालय. हा मग हो मनोहर भाऊ येता ना
निश्चित या ठिकाणी सी एम
अरे
इथे कार्यक्रम
सी एम साहेब येतील असा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे.
थांब ना यार शुभम, इथं बाईट चालू आहे.
निश्चित
माझी गेलं
अर्ज कधी भरणार आहे?
उद्या भरणार, उद्या भरणार आहे का अर्ज?
उद्या
आपा कसं आव्हान वाटतं आता विरोधकांचं?
आणि राज साहेबांना देखील आपण आमंत्रण
ते कार्यालय
नाही, पण बावनकुळेंनी
करण्यासाठी जाणार आहोत.
त्याचं यांच्या गोडसेंच्या कार्यालयात.
असं आज म्हटलं की ही जागा शिंदे गटाची होती, मग इतके वेळेस का थांबले होते?
शुभम, शुभम फोन ठेव यार.
आतापर्यंत डिक्लेअर का नाही होऊ दिली?
अच्छा, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जागांचा तिढा या ठिकाणी होता. यापूर्वी देखील आपण पाहिलं तर अनेक दिवसापासून ही जागा राष्ट्रवादीला भुजबळ साहेब त्या ठिकाणी लढतील अशा प्रकारचा आग्रह वरतूनच त्या ठिकाणी आलेला होता आणि म्हणून मला असं वाटतं का त्याचा तिढा गेले दहा बारा दिवसापूर्वी त्या ठिकाणी सुटला, परंतु तरीही या चार पाच जागेंवरती तिढा होताच, जसं नाशिक असेल का ठाणे असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल, अशा पालघर असेल, आणि म्हणून आज सर्वच तिढे त्या ठिकाणी सुटून मला असं वाटतं का आज सगळी जागा वाटप झाली, उमेदवाऱ्या देखील जाहीर झालेल्या आहे आणि निश्चित महायुतीच्या उमेदवारांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता लोक लाखोच्या पक्षांकडं व्हिजन नाशिक म्हणजे नाशिक लोकसभेमध्ये पासष्ट टक्के शहरी भाग आहे आणि तीस पस्तीस टक्के ग्रामीण भाग आहे.
आपा कसं आव्हान वाटतं आता?
तर दोन्ही भागाचा, ग्रामीण भागाच्या समस्या आणि शहरी भागाची डेव्हलपमेंट या दोन्ही याच्यावरती जर व्हिजन आपल्यालाकडं पाहिजे. आणि निश्चित नुसते आरोप करून मतदान होत नसतं, कारण शेवटी मतदार लोकप्रतिनिधी हा एक्सेसेबल कसा आहे, बोलतो कसा, त्याच्याकडं नाशिकच्या डेव्हलपमेंटचं व्हिजन काय आहे. आणि म्हणून मला निश्चित विश्वास आहे का नाशिककर आणि त्यानंतर नेतृत्व देशाचं कोण करणार आहे हा देखील एक मुख्य नेता आहे, राज्याचं नेतृत्व कोण करतं आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित लोक आपल्या लाखोच्या संख्येने येतील.
तुमच्यामुळे.